या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती संदर्भात आपण ज्या काही खळबळजनक माहिती पुढे आणत आहोत यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची नवनवीन माहिती पुढे येत आहेत. हा घोटाळा फक्त नागपूरपुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे असं आम्ही या अगोदर सुद्धा म्हटलेलं आहे आणि त्या संदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे देखील येत आहेत. आज आपण बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं हा घोटाळा सुरू झालेला आहे आणि कशा पद्धतीने जवळपास चारशे ते पाचशे करोडचा घोटाळा हा एकट्या बीड जिल्ह्यामध्ये आहे या संदर्भातील एक खळबळजनक माहिती सांगणार आहोत. कारण बीडमधील काही कार्यकर्त्यांनी, माहिती अधिकार कार्यकर्ते असतील किंवा भ्रष्टाचार निर्मूलन समितीतील कार्यकर्ते असतील, त्यांनी काही माहिती पुरवलेली आहेत आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही हा सर्व भ्रष्टाचार तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. फक्त बीडच नाही तर जळगाव, नंदुरबार, अमरावती, नाशिक अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आम्हाला देखील माहिती येत आहे. त्या संदर्भातील देखील अहमदनगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. या सर्व बाबतीतील घोटाळा आणि माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून काही अधिकाऱ्यांविरोधात तक्रारी ह्या मंत्रालयामध्ये गेलेल्या होत्या आणि त्या तक्रारीच्या आधारे देखील चौकशी लागलेली आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सादेक इनामदार नावाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी बीड जिल्हा परिषदेतील प्राथमिक आणि माध्यमिकचे जे शिक्षणाधिकारी आहेत ज्यांच्या वेगवेगळ्या कार्यकाळामध्ये यामध्ये भगवान फुलारी आणि नागनाथ शिंदे असे दोन अधिकाऱ्यांची नावं घेऊन त्यांनी या संदर्भातील तक्रार मुख्यमंत्री शिक्षण मंत्र्यांकडे केलेली होती, प्रधान सचिवांकडे केलेली होती आणि शिक्षण मंत्र्यांनी स्वतः त्यांना शब्द दिला होता या संदर्भामध्ये आपण चौकशी करू आणि त्यानुसार जो पत्र त्यांनी दिलेलं होतं आणि त्या पत्रानंतर एक कक्ष अधिकारी आहेत आणि त्या कक्ष अधिकाऱ्यांनी देखील शिक्षण आयुक्तांना पत्र पाठवलं आणि त्या पत्राच्या आधारे त्यांनी सांगितले की या संदर्भात सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चारशे ते पाचशे करोडचा हा घोटाळा असल्याचं त्यांनी त्यामध्ये सांगितलं होतं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांनी शिक्षण आयुक्त पुणे यांना पत्र दिलं आणि चौकशी करण्याचं सांगितलं. त्यानंतर शिक्षण आयुक्तांनी देखील या संदर्भातील एक पत्र काढलं आणि त्यामध्ये त्यांनी देखील विभागीय शिक्षण उपसंचालक यांना ते पत्र पाठवलं आणि विभागीय शिक्षक उपसंचालकांना पत्र पाठवून त्यांनी असं सांगितलं की यामध्ये विभागीय स्तरावर चौकशी झाली पाहिजे आणि बीड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो काही घोटाळा झालेला आहे त्याची चौकशी उपसंचालक कार्यालयाने करावी आणि त्यानुसार आता कारवाई देखील सुरू झालेली आहे. परंतु नेमका हा घोटाळा काय आहे हा देखील घोटाळा समजून घेणं आवश्यक आहे, कारण यामध्ये जवळपास चारशे ते पाचशे करोड रुपयांचा घोटाळा असल्याचं समजलं जातं आणि त्याच आधारावर बीडच्या उपसंचालक कार्यालयाने जवळपास दोनशे सत्तरच्या वर फायली त्यांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्या कार्यालयामध्ये जाऊन त्या सगळ्यांची किती लोकांची तुम्ही भरती केली आणि त्या भरतीच्या आधारे ज्या ज्या लोकांची भरती केली अशा दोनशे सत्तर फाईल्स त्यांनी आपल्या ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्यानुसार आता यामध्ये किती बोगस आहेत, किती लोकांचे बॅकडेटमध्ये काढलेले आहेत, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काही घोटाळा झालेला आहे तो शिक्षक भरती असताना देखील अनेक शिक्षकांना जो ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये झालेला आहे त्याच पद्धतीने दोन हजार बाराच्या अगोदर अनेक शिक्षकांना दाखवण्यात आलेले आहेत आणि दोन हजार बारा पासून तर आतापर्यंतचे जवळपास पन्नास करोड रुपयांच्या वरती एरियस या लोकांनी उचललेले आहेत आणि त्यामध्ये हिस्से वाटणीकडून संस्थाचालक, शिक्षक, मुख्याध्यापक त्याच पद्धतीने आणि अधिकारी या सगळ्या लोकांनी टक्केवारी घेऊन यामध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा केलेला आहे. त्याच पद्धतीने फक्त बॅकडेटमधून दाखवून एरियस घेणं हा प्रकार नाही, तर ऑनलाईन सुविधा असताना देखील ऑफलाईन पद्धतीने अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत, त्यांना शालार्थ आयडी देण्यात आलेले आहेत, वैयक्तिक मान्यतेमध्ये घोटाळा झालेला आहे. विना अनुदानित शिक्षकांना अनुदानित शिक्षक म्हणून जी काही मान्यता दिल्या गेली त्यामध्ये तर घोटाळा आहेच, परंतु यामध्ये सुद्धा अनुदानित शिक्षकांना मान्यता देताना त्यांना देखील बॅकडेटमध्ये दाखवून त्यांचे मोठ्या प्रमाणात एरियर्स घेतले आणि ते एरियर्स लाखोंच्या घरामध्ये असलेले एरियर्स देखील लाटण्याचा मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. यामध्ये खरं जर बघितलं तर अमरावती शिक्षण मंडळाचे, औरंगाबाद शिक्षण मंडळाचे जे सचिव होत्या वैशाली जामदार यांना अटक झाली होती आणि त्यांना अटक हे नागपूरच्या प्रकरणामध्ये झाली होती आणि त्यानंतरच त्यांना अटक झाल्यानंतरच या सगळ्या प्रकरणाचा भांडाफोड पुढे झालेला आहे आणि सगळ्यांमध्ये खळबळ माजली होती की आता औरंगाबाद डिव्हिजनमध्ये देखील या पद्धतीचा घोटाळा उघड होतो की काय अशा पद्धतीची भीती होती आणि त्याच पद्धतीने बीडमधून या तक्रारी यायला लागल्या. सादेक इनामदार नावाच्या व्यक्तींनी या सगळ्या तक्रारी केल्या आणि त्यानंतर आता यामध्ये चौकशी सुरू आहे. परंतु यामध्ये खरी मेख जी आहे आणि जी शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून जी माहिती आली होती की शिक्षण उपसंचालकांनी या संदर्भातील चौकशी करायची, परंतु खरं म्हणजे शिक्षक उपसंचालक यांच्या कार्यकाळामध्येच अनेक प्रकारे या पद्धतीच्या भरत्या झाल्याची माहिती आहे आणि त्यांचा देखील या बोगस कागदपत्रांच्या आधारे जे काही शालार्थ आयडी दिले गेलेले आहेत तर त्यांची देखील चौकशी व्हावी शिक्षक उपसंचालकांची अशी मागणी होती आणि ज्यांची चौकशी व्हावी अशी मागणी असतानाच तेच चौकशी समितीचे अध्यक्ष बनलेले आहेत आणि तेच आता बीड जिल्ह्यातील चौकशी करणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने नागपूरमध्ये भंडारा गोंदियाचे काही प्रकरण आले होते आणि नागपूर विभागीय शिक्षक उपसंचालक यांचाच त्यामध्ये मुख्य रोल होता आणि त्यांनाच त्या प्रकरणी अटक झाली होती. जर का चौकशी करणारेच अटक झाले तर या संदर्भामध्ये एका जिल्ह्याची चौकशी कशी होईल, तर तो सेम फॉर्मॅट औरंगाबादमध्ये देखील वापरल्या जात आहेत. बीड हे औरंगाबाद उप उपसंचालक कार्यालयाअंतर्गत येतं आणि बीडमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्याची चौकशी आता उपसंचालक करतील, परंतु जे काही तक्रार करते आहेत त्यांना ते मान्य नाही. त्यांचं सरळ म्हणणं आहे की नागपूरमध्ये ज्या पद्धतीने एस आय टी शहर पोलिसांनी केली त्या पद्धतीची एस आय टी औरंगाबाद बीडमध्ये देखील व्हायला पाहिजे आणि त्यांनी त्याचा तपास करायला पाहिजे, तेव्हा कुठं खऱ्या अर्थाने होईल. कारण शालार्थ I D या उपसंचालक कार्यालयाकडून दिल्या जातात, मग जर का यांच्या कार्यकाळामध्ये जर का या शालार्थ I D दिल्या गेल्या असतील तर त्याची खरंच निष्पक्ष चौकशी होईल का, हा खरा मुद्दा आहे. त्यामुळं त्यांच्याकडून चौकशी हटवून ती चौकशी एस आय टी कडे द्यावी आणि अशी मागणीचं पत्र देखील या काही लोकांनी दिलेलं आहे. ते हे सगळं पत्र आहेत आणि त्यामध्ये सरळ सरळ आरोप करण्यात आलेले आहेत. खरं म्हणजे वैद्यनाथ विद्यालय जे आहे एक परळी वैद्यनाथ वैद्यनाथ येथील बीडमधीलच या एका शाळेवरून माहिती होईल की हा घोटाळा कशा पद्धतीचा झालेला आहे. वर वैद्यनाथ विद्यालय हे जे आहे यामध्ये जवळपास तेरा शिक्षक आणि दोन लिपिक यांची दोन हजार बारा मध्ये घेतलेली दोन हजार बाराच्या अगोदर एक भरती दाखवलेली आहे की या पंधरा लोकांना तेरा शिक्षक आणि दोन लिपिक असे पंधरा लोकांची भरती जी आहे ती दोन हजार बाराच्या अगोदर अकरा बारा मध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्यावेळी त्या शाळेचे मुख्याध्यापक एन पी मोदी मोदी नावाचे एक मुख्याध्यापक होते आणि हे मोदी जे मुख्याध्यापक होते ते दोन हजार अठरा साली सेवानिवृत्त झाले. परंतु दोन हजार अठरा नंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर ही जी बाब पुढे आली, दोन हजार बारा मध्ये तेरा कर्मचारी आणि दोन लिपिक अशा पंधरा कर्मचाऱ्यांची भरती कशी झाली? कारण ते मुख्याध्यापक म्हणत आहेत, मोदी नावाचे मुख्याध्यापक म्हणत आहेत की मी त्यावेळी त्या शाळेमध्ये होतो, माझ्या कार्यकाळामध्ये अशी कुठलीही भरती झालेली नाही, हे सर्व भरती दोन हजार एकवीस बावीस मध्ये झालेली आहेत आणि या एकवीस बावीस मध्ये झालेली भरती दोन हजार अकरा बारा मध्ये दाखवण्यात आली, म्हणजे जवळपास अकरा ते बारा वर्षाचा एरियस या सर्व लोकांनी घेतला आहे. या संदर्भातील वैद्यनाथ विद्यालयातील सर्व पुरावे आमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, आणि हे सर्व पुरावे जे आहेत कशा पद्धतीनं त्यांनी भरती केलेली आहेत, आवक जावक नंबर या ठिकाणी नाही आहे, माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे सर्व कागदपत्रे त्यांनी प्राप्त केलेले आहेत आणि यामध्ये कुठलेही प्रस्ताव दिसत नाहीत त्या कार्य कार्यालयातील आणि त्या तारखेतील त्या वर्षातील सर्व जे प्रस्ताव आहेत हे सर्व प्रस्ताव बोगस सादर केले गेल्याचा आरोप आहे आणि यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाल्याचा आहे. असं हे एक उदाहरण आहे, परंतु या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, कारण काल परवाच दोनशे सत्तर फाईल्स त्यांनी मागवलेल्या आहेत उपसंचालक कार्यालयाने, याचा अर्थ की यापेक्षा मोठा हा घोटाळा असू शकतो. किमान दोनशे सत्तर जर का मागवले आहेत तर यामधील किती बोगस निघतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि कशा पद्धतीने शालार्थ आयडी दिले गेलेले आहेत. यामध्ये जे चौकशी कर चौकशी करणं मागणी करणारे सादेक इनामदार आहेत भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे, त्यांना देखील या प्रकरणी काही लोकांच्या धमक्या येत आहेत, त्यांना खोटे गुन्हे दाखल करण्याच्या देखील धमक्या येत आहेत आणि या पद्धतीने त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने देखील आता आरोप लावले जात आहेत की त्यांच्या माध्यम त्यांनी ज्या पद्धतीनं हे सगळं पोलखोल केलेले आहे त्यामुळं सर्वत्र खळबळ उडालेली आहे. या संदर्भामधील काही अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ, परंतु आमचं देखील म्हणणं ज्या पद्धतीनं होतं की हा सर्व घोटाळा केवळ नागपूर किंवा बीड किंवा नंदुरबार, धुळे, जळगाव पुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा घोटाळा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची चौकशी झाली पाहिजे. त्यामुळंच नंतर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून मागणी येणार नाही जर का एस I T संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागली तर. आम्ही याविषयी लक्ष ठेवून आहोत. तुम्ही देखील काही माहिती असेल तर आमच्यापर्यंत पाठवा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.